संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे: वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एरांनी वहावा भारमाथा. स्वादल्याची गोडी देखिल्यासी नाही, भारधनवाही मजुरीचे. उत्पत्ती पाळण संहाराचे निज, जेणे नेले बीज त्याचे हाती. तुका म्हणे आम्हा सापडले मूळ, आपणाची फळ आले हाता. संतश्रेष्ठ तुकारामांना वेदपठणाचा अधिकार नव्हता. ज्ञानेश्वरांनी वेदांच्या संदर्भात म्हटलं आहे की वेद हे फक्त त्रैवर्णिकांपुरते मर्यादित असल्यामुळं शूद्रातिशूद्रांना त्यातील ज्ञानाचा लाभ होत नाही. वेद उदार असले तरी या बाबतीत ते कृपण असून त्यांनी शूद्र वर्णाला ज्ञानापासून वंचित ठेवलं आहे. वैदिक परंपरा विषमतावादी आहे. ब्राह्मण हा सर्वश्रेष्ठ, त्यानंतर क्षत्रिय आणि वैश्य व सर्वात शेवटी शूद्र आणि अतिशूद्र अशी उतरंड मानलेली आहे. याचा परिणाम असा झाला की शूद्रांना धर्मग्रंथ वाचण्याची आणि मंदिरात जाण्याचीही बंदी करण्यात आली. सर्वसामान्य माणूस अशा प्रकारच्या कठोर बंधनात अज्ञानी राहिला तर त्यात आश्चर्य नाही. सर्व प्रकारच्या सामाजिक आणि विशेषतः आध्यात्मिक अधिकारापासून शूद्रांना कर्मठ परंपरेनं दूर ठेवलं होतं. तुकोबांसारख्या संत सज्जनाला आणि परमभक्ताला याचं केवढं वैषम्य वाटत असेल याची आपण कल्पना करू शकतो. तुकारामांनी स्वतःच आपल्या दुःखाचं, वंचनेचं वर्णन केलं आहे. घोकाया अक्षर मजनाही अधिकार, यातीहीन मतीहीन कर्महीन माझे सांडोनिया सर्व लज्जा शरण आलो तुझं. अशा प्रकारचे न्यूनगंडात्मक उद्गार त्यांच्या सुरुवातीच्या काही अभंगात आढळतात. पण विषमतामूलक परंपरेचं त्यांनी पुढं कधीच समर्थन केलं नाही. भक्ती, प्रामाणिक उत्कट ईश्वर भक्तीनंच माणूस श्रेष्ठ ठरू शकतो. जो भक्तिहीन आहे तो मात्र कनिष्ठ असतो, असं त्यांनी आपल्या एका अभंगात म्हटलं आहे. अभक्त ब्राह्मण जळो त्याचे तोंड आणि वैष्णव चांभार धन्य त्याचे कुळ, हे तुकोबांचे उद्गार महत्त्वपूर्ण आहेत. माणसाची उच्च नीचता त्याच्या अंतःकरण प्रवृत्तीवर अवलंबून असते. जात आणि वर्ण यांच्याशी त्या गोष्टीचा काडी इतकाही संबंध असत नाही. तुका म्हणे नाही जातीसवे काम, हे त्यांचे उद्गार सुप्रसिद्ध आहेत. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा हा अभंग तुकोबांच्या आत्मप्रत्ययाचा द्योतक आहे. उच्च कुलीन म्हणवणारे ढोंगी लोक त्यांनी पाहिले आहेत आणि त्याबरोबरच चोखामेळा, गोरा कुंभार, सावतामाळी, सेना न्हावी यासारखे अकुलीन असलेले पण श्रेष्ठ भगवत भक्त, मग त्यात नामदेव आणि जनाबाईही येतात, सोयराबाई आणि कान्होपात्राही येतात. या श्रेष्ठ संतांच्या जीवनात प्रत्यक्ष पांडुरंग अवतरलेला होता हे त्यांनी जाणलं होतं. म्हणून वेदवेत्या कर्मठ पंडितांना उद्देशून तुकाराम आत्मविश्वासानं म्हणतात, अरे, वेदांचा अर्थ त्यांचा आत्मा आम्हालाच माहीत आहे. इतरांनी मात्र वेदाचा केवळ भार मस्तकावर वाहावा. वेदपाठ म्हणणाऱ्यांना वेद कळलेच नाहीत. प्रत्यक्ष खाणाऱ्याला गोडी कळते, पाहणाऱ्याला नाही. तुम्ही धन वाहून नेणारे मजूर आहात, तुम्हाला ते धन मिळू शकत नाही. आम्हाला मात्र उत्पत्ती, स्थिती आणि विलय यांचं मूळ असलेला प्रत्यक्ष पांडुरंग भेटलेला आहे आणि त्याचं फळही आम्ही चाखत आहोत. मस्तकावरून वेद वाहून नेणाऱ्यांना ते कळत नाहीत. आमच्या अंतःकरणातच वेदांचा अर्थ सामावलेला आहे. तुकोबांचे हे अस्मितापूर्ण उद्गार स्फूर्तिदायक आहेत. तुका आकाशा एवढा कसा आहे या अभंगातून समजतं. जात आणि वर्ण, कुळ आणि वंश या कल्पनांपेक्षा परमेश्वराची निस्सीम भक्ती अधिक महत्त्वाची. भक्तीतूनच निखळ ज्ञानाची प्राप्ती होते असं म्हणून वेदपाठकांना तुकोबांनी हिणवलं आहे. वेद पठण करणारे ब्राह्मण वेदाच्या अर्थाशी परिचित असतातच असं नाही. घोकमपट्टी आणि पोपटपंची करणाऱ्या लोकांना अर्थाशी काही कर्तव्य नसतं. वेद न वाचताही वेदातलं सार आपल्या आचार विचारात उतरवणारे संत झाले आहेत. नामदेव, तुकाराम, चोखामेळा, गोरा कुंभार हे वेदज्ञ नसूनही त्यांच्या जीवनातून वेदार्थ प्रकट होत होता. मी सहज वाणीनं बोलतो, माझ्या घरी वेदांत पाणी वाहत आहे. या उद्गारात दर्प किंवा दंभ नाही, त्यात निखळ सत्य आहे. साऱ्या जीवमात्रांवर प्रेमवात्सल्याची पाखर घालणारे तुकाराम खऱ्या अर्थानं वेदवेत्ते होते. केवळ पाठांतर करणारे मात्र भारवाहक राहिले. श्रीखंडाच्या पातेल्यातल्या पळीला श्रीखंडाची चव कधी कळते का? खाणाऱ्यालाच ती समजते. केवळ शब्दज्ञान कोरडं असतं, ते जीवनात रस निर्माण करू शकत नाही. ज्ञान हे अंतःकरणात उतरून रक्ताच्या प्रत्येक थेंबात जोपर्यंत रुजत नाही तोपर्यंत ते निरर्थक ठरतं. ज्ञानातून क्रिया घडावी, क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.